आमदार म्हणून मला निवडून द्या म्हणत आहेत, त्यानं विचार केला पाहिजे की या गोरगरीब लोकांसाठी तुम्ही काय केल्या, या इथल्या जनतेसाठी तुम्ही काय केलं. इथल्या जे एज्युकेशन करून जे मुलं आज घरी बसून आहेत, मुंबई, पुण्यात, औरंगाबाद, हैदराबाद अशा ठिकाणी जाऊन नोकऱ्या शोधत आहेत, यांच्यासाठी काय केलं? इथे एक 500 लोकांना तर तुम्ही रोजगार खरंच दिलात का, हे तुम्हाला आवर्जून सांग.
मी नागेश रावसाहेब गायकवाड किन्हाळकर, काँग्रेस पक्षाचा इच्छुक उमेदवार, देगलूर बिलोली मतदारसंघाचा. माझा पाठिंबा दीपक भाऊ रामपूरकर यांना असणार आहे. कसं आहे, येणारे कोणी पण बाहेरले लोक यावे उमेदवारी मागण्यासाठी. दीपक भाऊ रामपूरकर यांनी 2 वर्ष झाले मतदारसंघामध्ये फिरत आहेत काँग्रेस पक्षाकडून. कोणी जरी आलं पक्षामध्ये, मला तिकीट द्या, त्याला तिकीट द्या, असं होणार नाही. असं आम्ही ठाम ठेवलं की दीपक भाऊ रामपूरकर यांना तिकीट भेटावे काँग्रेस पक्षाचं. मी यांच्या बाजूशी आहे.
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाबाबत नागेश गायकवाड यांचं मोठं वक्तव्य. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाबाबत नागेश गायकवाड यांचं मोठं वक्तव्य. दीपक भाऊ रामपूरकरला तिकीट द्या, अन्यथा अपक्ष म्हणून लढणार. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार असल्याचं पाहावयास मिळतं. यावेळी नागेश गायकवाड किन्हाळकर म्हणाले की, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दीपक भाऊ रामपूरकर यांना तिकीट नाही दिल्यास मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार, असं त्यांनी सांगितलं. यावेळी ते बोलताना म्हणाले की, पक्षानं आज येणाऱ्या कुणालाही तिकीट न देता दीपक भाऊला तिकीट द्यावं, असंही त्यांनी सांगितलं. दीपक रामपूरकर म्हणाले की, मी साधी ग्रामपंचायत लढवली नाही किंवा कोणतीही पंचायत समिती निवडणूक लढवली नाही. मी जनतेची सेवा करण्यासाठी आमदारकीच्या मैदानात उतरलो आहे. आजपर्यंतच्या लोकप्रतिनिधीला जनतेने प्रश्न करायला हवेत, त्यांनी कोणाला रोजगार दिला, कोणत्या शैक्षणिक संस्था या मतदारसंघात उभारल्या आहेत, कोणाचं त्यांनी भलं केलं आहे. केवळ पैशाशिवाय त्यांनी इतरांचा विचार केला नाही, असं त्यांनी प्रखर मत यावेळी मांडलं. मला जनतेने संधी दिल्यास मी सर्वसामान्यांच्या हितासाठी अगदी प्रामाणिकपणे कार्य करीन, असंही ते म्हणाले. मी 50 रुपयाच्या रोजगारापासून तर एक बिझनेसमॅनपर्यंत मजल मारू शकतो, तर यात विभागातील मतदारसंघातील कोणताही तरुण स्वतःच्या आयुष्यात उभं होऊ शकतो. त्यांना रोजगाराच्या संधी देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, असंही ते म्हणाले.
मी नागेश रावसाहेब गायकवाड किन्हाळकर, काँग्रेस पक्षाचा इच्छुक उमेदवार, देगलूर बिलोली मतदारसंघाचा. पाठिंबा दीपक भाऊ रामपूरकर यांना असणार आहे. कसं आहे, येणारे कोणी पण बाहेरले लोक यावे उमेदवारी मागण्यासाठी. दीपक भाऊ रामपूरकर यांनी 2 वर्ष झाले मतदारसंघामध्ये फिरत आहेत काँग्रेस पक्षाकडून.
कोणी जरी आलं पक्षामध्ये, मला तिकीट द्या, त्याला तिकीट द्या, असं होणार नाही. असं आम्ही ठाम ठेवलं की दिपक भाऊ रामपूरकर यांना तिकीट भेटावे काँग्रेस पक्षाचं. मी यांच्या बाजूशी आहे.
म्हणजे एकूणच पाठिंबा?
माझा 100% पाठिंबा राहील. जर काँग्रेस पक्षाने जर दीपक भाऊला तिकीट दिलं तर आमचा पाठिंबा 100% राहील. जर तिकीट नाही दिलं तर मी 100% अपक्ष म्हणून भरणार आहे फॉर्म.
अच्छा, सोबत म्हणजे बंडखोरी करणार?
बंडखोरी 100% करणार काँग्रेस पक्षासोबत. ज्या माणसाने 1.5 वर्ष झालं मतदारसंघामध्ये फिरत आहे, जर या माणसाची जाण नसलं पक्षाला तर आम्ही 100% बंडखोरी करून येणार.
गेल्या अनेक वर्षापासून अनेक जे इच्छुक उमेदवार आहे गेल्या त्यांच्या आयुष्यामध्ये फिरत आहेत, त्यांनी तुम्ही सांगता की गेले एक वर्षापासून 1.5 वर्षापासून फिरतायत, तर बाकीच्यांना का पाठिंबा नाही आणि यांनाच का पाठिंबा आहे?
यांना गरिबीची जाण आहे पक्षाची. पक्षाचा त्यांनी लहानपणापासून सांगितले, आधी सांगितले मुलाखतीमध्ये की मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे म्हणले आधीच. आता कोणी बी पक्षाच्या बाहेरून येऊन लोक आम्ही तिकीट द्या, त्याला तिकीट द्या, फक्त लोक फक्त पैशासाठी मागायला, फक्त दुसरं काही नाही. काँग्रेस पक्ष हा निष्ठावंताला तिकीट दिलं पाहिजे, पैशाच्या लोकांना तिकीट नाही भेटलं पाहिजे होतं. असं आमचं म्हणणं आहे की 2 वर्षापासून हे माणूस तळमळ करायला मतदारसंघामध्ये, कोणाची लग्न असो, कोणाची मौत असो, कोणाचा साखरपुडा असो, त्या माणसाला जाण आहे. कोणाचा ॲक्सिडेंट झाला तर त्या माणसानं पैसे दिले ते आतापर्यंत, असं माझ्या गावातल्या का झालेलं आहे.
म्हणूनच हे जाहीर पाठिंबा आहे.
माझा जाहीर पाठिंबा आहे आणि जनतेची खरी खरी सेवा दिपक भाऊ रामपूरकर यांनी करतील भविष्य काळामध्ये.
आज एक इच्छुक उमेदवार तुम्हाला जाहीर पाठिंबा देते, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम नागेश गायकवाड हा मागील 1.5 ते 2 वर्षापासून माझ्यासोबत आहे. काही कार्यकर्ते माझ्यापासून थोडं दूर आहेत आणि मी मागील 2 वर्षापासून काम करत असताना नागेश गायकवाडला माझा स्वभाव चांगला माहीत आहे आणि पुष्कळ कार्यकर्ते आहेत ज्यांना मला ओळखतात, कारण ह्या मतदारसंघामध्ये जन्म घेतल्यामुळं मतदारसंघाची पूर्ण नाळ आहे माझी. लोकांना दिपक रामपूरकर जरी आज ओळख झाले असतील 2 वर्ष, पण खरंच जे माझे क्लासमेट असतील, माझ्यासोबत जे देगलूर बिलोलीमध्ये मी ज्या अलग अलग माध्यमातून ओळख झालेली आहे. पहिलं मी बँकिंग फील्डमध्ये, टावर फील्डमध्ये, इथं ह्या मतदारसंघात खूप काही आपल्याच व्यक्तींना टावर देणे किंवा मतदारसंघात कसा विकास करता येईल हे मी मागील 10 वर्षापासून करत आहे. माझं स्वप्न मतदारसंघाचं खूप मोठं आहे, कारण आज भारत भारत फिरत असताना, मी अलग अलग राज्यात बिझनेस करत असताना मागील 10 ते 12 वर्षाचा संघर्ष ह्या भारतामध्ये मी काम करत असताना मला आवर्जून पाहायचं आहे की या देगलूर बिलोली मतदारसंघाचे 25 ते 20 वर्षामध्ये या मतदारसंघाचं जे विस्कळीत करून टाकलेलं आहे, रिझर्वेशन असल्यामुळे या मतदारसंघाकडे जे कोणाचंच लक्ष नाहीये. मागील 10-10 वर्ष इथं आमदार होऊन गेले, आज त्यांचा विकास झालाय, पण मतदारसंघातल्या कुठल्याच गावातला कुठल्याही विभागाचा विकास झाला नाही.
आज पुष्कळ लोक ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून येत आहेत. मला लोकशाहीचा आदर करायचा आहे, लोकशाहीच्या बांधिलकी आपण सर्वजण आहात, म्हणून मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही, कारण प्रत्येकाला उभा राहायचा लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे. पण इच्छुक लोकांना मला एवढंच आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही खरंच ह्या गावाशी नातं जोडल्या का? प्रत्येक जे आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जे गावं आहेत त्या गावं खरंच तुम्हाला माहित आहे का? इच्छुक होत असताना तिथल्या अडचणी माहित आहेत का? आपण एखाद्या गावामध्ये जात असताना त्या गावातले काय अडचणी आहेत हे मी जवळून पाहिलेले आहेत. मागील एक वर्षाखाली जे अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीमुळे जे शेती आणि काही जणांची गोरगरीब लोकांचे घरं सुद्धा पाण्याखाली गेले होते, त्या पिरियडला मी त्या गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांना जे अन्नधान्याची गरज होती ते मी दिलेले आहे. मला जिथं ज्या गोरगरिबांना खरंच इथं नुसतं आपण त्यांना सपोर्ट करून होत नाही, पण त्यांना जे आज त्यांची मुलं एज्युकेशन केल्यानंतर इथं जे त्यांना योग्य पद्धतीचा जे नोकरी पाहिजे होती किंवा इथं जे रोजगार पाहिजे होता, देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जे 20 वर्षामध्ये इथं जे आमदार म्हणून कार्यरत होते लोक, त्या व्यक्तीने कुठल्याच या मतदारसंघाचा विकास केला नाही. आज इथला जर शेतकरी एखाद्या ऍक्सिडेंटल ना एखाद्या साप चावून अन्य कारणास्तव त्यांना जर खरंच त्यांचं जर मरण पावले तर त्या फॅमिलीला कोण वारीस आहे, त्या फॅमिलीसाठी कोण रिस्पॉन्सिबिलिटी आहे? तर इथल्या जे काही आमदार होते त्यांच्यासाठी काही करायचं का विचार केला नाही. रोड असतील, नाले असतील, हे केले असतील, मला नाही म्हणता येत नाही, पण खरंच जे जे विकास पाहिजे होता देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये त्यानं मला आवर्जून सांगावं, या मतदारसंघामध्ये त्याने 20 वर्ष आज रिझर्वेशन अलग अलग पद्धतीने आमदार म्हणून इथं काम केले, 20 वर्षात कोणती फॅक्टरी आणले, 1000 लोकांना काम दिले का, हे ना आज सांगावं. आज त्यानं डबल त्यानं उमेदवार होऊन इथलं देगलूर बिलोली मतदारसंघात पुन्हा आमदार म्हणून मला निवडून द्या म्हणत आहेत. त्यानं विचार केला पाहिजे की या गोरगरीब लोकांसाठी तुम्ही काय केल्या, या इथल्या जनतेसाठी तुम्ही काय केलं. इथल्या जे एज्युकेशन करून जे मुलं आज घरी बसून आहेत, मुंबई, पुण्यात, औरंगाबाद, हैदराबाद अशा ठिकाणी जाऊन नोकऱ्या शोधत आहेत, यांच्यासाठी काय केलं? इथे एक 500 लोकांना तर तुम्ही रोजगार खरंच दिलात का, हे तुम्हाला आवर्जून सांगायला पाहिजे होतं. आज जर कुठल्याही गावात ते जर उमेदवार जर तुम्हाला मत मागायला येत असेल, मला आवर्जून जनतेला सांगायचं आहे की तो जर उमेदवार तुमच्या गावात येत असेल, त्या उमेदवाराला एकच प्रश्न विचारा की तुम्ही आमच्या गावातले 10 लोकांना तर रोजगार दिला का? तुम्ही या मतदारसंघात कुठली तर छोटी मोठी फॅक्टरी आणलात का? इथं जे साप चावून वीज पडून अन्य काही रिझन, ऍक्सिडेंटल रिझन, जर आमचा शेतकरी, आमचा जे गोरगरीबातला व्यक्ती मला तर त्याच्यासाठी 5 लाख रुपये उपलब्ध करून दिलात का? तुमच्याकडे काय विजन होते? तुम्ही कुठल्या अनुषंगाने या मतदारसंघात तुम्ही आज उमेदवारी मागत आहात? जे मागे तुम्हाला 5 वर्ष आम्ही निवडून दिलो. <clears throat> मला आवर्जून सांगायचं आहे, आपण एखाद्या शॉपमधून एखादी वस्तू घेतला एक वेळेस आणि ती जर वस्तू खराब निघाली तर दुसरी वेळेस जाऊन त्या वस्तूला आपण त्या दुकानदारांना बोलताय की तुझी वस्तू दिल्यास ते खराब होती, आणि दुसरी वेळेस ती वस्तू त्या दुकानदारांनी चौकशी करून चेक करून घेतल्या जातो. जर ह्या व्यक्तींना, या आमदारांना तुम्ही 5 वर्ष पाहिला, दुसरे 5 वर्ष पाहिला, पुन्हा 5 वर्ष तुम्हाला गॅरंटी आहे का ही व्यक्ती तुम्ही या मतदारसंघाचा विकास करू शकतात?
या मतदारसंघामध्ये ज्या अडचणी आहेत, आज कितीतर गावामध्ये मुलं रिकामी बसून आहेत, त्यांच्यासाठी नोकऱ्या नाहीयेत. आई वडिलांची वय जेव्हा 60 वर्ष जेव्हा आई वडील असतात तेव्हा तेव्हा त्यांचं जर लेकरू आपल्याला सोडून जाते. खरं तर परिस्थिती अशी आहे की त्या पिरियडमध्ये त्या 60 ते 65 वर्षामध्ये कुठल्याही आई वडिलांना वाटतं की माझं लेकरू माझ्या जवळ राहिलं पाहिजे, दोन टाइमचं जेवण मला दिलं पाहिजे. मग तो आज जे बेकारीमुळे त्यांना आपलं आई वडील सोडून, आपलं गाव सोडून, आपलं तालुका सोडून, आपलं जिल्हा सोडून जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन नोकरी करायचं असेल तर त्या व्यक्तीला, त्या आई वडिलांना जर उद्या या महिन्यात, 2 महिन्यात जर त्यांना काही तब्येतीची प्रॉब्लेम आले, त्यांना काही अडचणी आले, तर लेकरांना फोन लावून 200 किलोमीटर लेकरू येऊ शकतो का? आज तर याची रिस्पॉन्सिबिलिटी इथले कार्यकर्ते आहेत, इथले नेते आहेत. आपल्या मतदारसंघाचा जे सत्यानाश केलेले आहेत अशा नेत्याला आपण नाव ठेवायला काही हरकत नाही.
बरं, तुमचं येणाऱ्या काळामध्ये तुमचं व्हिजन काय असणार आहे?
हा,
काय काय भूमिका आहे तुमची? तुम्ही कोणत्या मुद्द्यावरती या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागताय?
येस. सर्वप्रथम देगलूर बिलोली हा मतदारसंघ माझा स्वतःचा आहे. बिलोलीमध्ये लवगाव माझं आजूळ आहे. देगलूरपाशी बाजूला रामपूर हे माझं गाव आहे. देगलूरला माझं एज्युकेशन झालेलं आहे. कॉलेज आणि स्कूल माझी इथंच झाल्यामुळं मला देगलूर काही फरक नाही आहे माझ्यासाठी सर्वप्रथम. दुसरा मुद्दा, या मतदारसंघात मी उमेदवारी का मागत आहे? आज पुष्कळ इच्छुक उमेदवार या मतदारसंघात झालेले आहेत. मला कुठल्या उमेदवारावर बोलायचं नाहीये, फक्त एवढंच सांगायचं आहे की मी 2 वर्षापासून या मतदारसंघात काम करत असताना बिलकुल मला माहित नव्हतं की मी काँग्रेस पक्षाकडून होतो. त्यावेळेस पक्षात पण नव्हतो मी, जवळपास 1 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मला नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शन मी पक्षामध्ये आलोय आणि काँग्रेस पक्षाला त्यावेळेस सुद्धा येताना सांगितलं, नानाभाऊ मला कुठलंच पद नको आहे, मला एक वेळेस संधी द्या की इथल्या मतदारसंघाचा विकास करायला आहे. जी स्वप्न पाहून मी या मतदारसंघात आले. आज माझा बिझनेस आहे, माझ्याकडे 4000 एम्प्लॉयमेंट जवळपास 18 राज्यात काम करतात. आज मी 50 रुपयाची मजुरी करून एक शेतकऱ्याचा मुलगा, एक गरीबाचा मुलगा, माझा राजकीय वारसा काहीच नाही. मी आयुष्यात ग्रामपंचायत सुद्धा लढलो नाही किंवा ग्रामपंचायतला सुद्धा मी कधी फॉर्म भरलो नाही. माझं स्वप्न आहे की या मतदारसंघासाठी, इथल्या मातृभूमीसाठी काहीतरी करायचं आहे. प्रत्येक लोक येऊन आपलं घर बांधून घेत आहेत, शेती घेत आहेत, अलग अलग आमदार होऊन त्यांना खूप काही पैसे कमवायचे आहे. पण मी दुनियादारी पाहून इथं आलेले आहे. मला आज कुठल्याही पद्धतीने इथं येऊन या मतदारसंघात गोरगरीब जनतेच्या लोकांना टोपी द्यायचं नाही किंवा इथनं जे मी त्यांना आश्वासन देणार आहे आज, ते आश्वासनापासून कधी मी मुखरल्या जाणार नाही. किंवा एखादा माणूस गोरगरिबाचा कुठलाच सपोर्ट नसताना जर 18 राज्यात बिझनेस करू शकतो, 4000 लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, तर इथली जर खरंच विधानसभा इथल्या गोरगरीब जनतेनं, इथल्या मायबापांना जर माझ्या हातात दिलं तर या 5 वर्षामध्ये जे इथला जे काळ पलट करून दाखवणार आहे. इथं सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार उपलब्ध नाही. आज 20 वर्षामध्ये एक सुद्धा फॅक्टरी या मतदारसंघात झाली नाही, 1000 लोकांना सुद्धा इथं रोजगार भेटला नाही. तर मी त्यांना कमेंट करू शकतो, इथं कमीत कमी दरवर्षी 5000 एम्प्लॉयमेंट या देगलूर बिलोली मतदारसंघात लागेल. आज मोठे मोठे फॅक्टऱ्या मुंबई, पुणा, औरंगाबाद ठिकाणी आहेत. का आहेत? तर कारण तिथं त्यांना ती जागा अवेलेबिलिटी भेटत आहे, सर्व भेटत. आपल्या का मतदारसंघात जागा नाही का? सर्व आहे. पण इथले नेते त्यांना कधी फॅक्टरी आणायचे स्वप्नच बघितले नाहीयेत. कधी इथं येऊन फॅक्टरी येऊन आज जर 200 रुपये 100 रुपये स्क्वेअर फूट जर औरंगाबाद, पुणा, मुंबई या ठिकाणी जर त्या फॅक्टरीला एखादा इन्व्हेस्टमेंट करायसाठी लागत तर आपल्या तर देगलूर बिलोली मतदारसंघात एवढी जागा आहे, आपण तर 50 रुपयाने 30 रुपयाने देऊ शकता, 20 रुपयाने देऊ शकता लीजनं. सांगण्याचं तात्पर्य की आपल्याकडे ती अवेलेबिलिटी आहे, आपल्याकडे ती जमीन आहे, आपल्याकडे ती इंडस्ट्रीज आहे. आपल्याला फक्त इथल्या उमेदवारांना जे कोणी इथं 20 वर्षे कारभार केलेला आहे देगलूर बिलोली मतदारसंघात, इथं आपल्या कमीत कमी गोरगरीब लेकरासाठी खरंच रोजगार आणलेत का? इथं जे शेतकरी साप चावून वारला, अन्य कारणास्तव वारला, ऍक्सिडेंटनं वारला, त्यांच्यासाठी आज गावामध्ये 4000 लोक असतील, कुठं 2000 लोकसंख्येचं गाव आहे, 1000 लोकसंख्येचं गाव आहे, यांच्यासाठी तुम्ही खरंच एक विमा असते, जे हेल्थ विमा असते, जे डेथ विमा असते, असा तुम्ही त्यांना इन्शुरन्स दिला का? कारण मला आज बी माहित आहे, माझ्याकडे 4000 एम्प्लॉयमेंट काम करतात. मी 4000 एम्प्लॉयमेंटचं इन्शुरन्स न काढता मी तिथल्या फक्त कंपनीच्या नावानं 10 लोकांचं एम्प्लॉयमेंट इन्शुरन्स काढतोय आणि त्या 10 लोकांच्या इन्शुरन्सवर जर त्या कंपनीत कोणीही 10 लोक काही कारणास्तव कंपनीसोबत ऍक्सिडेंटल झाला असेल तर त्या 10 लोकांना 10 लाख रुपये ऍक्सिडेंट झाल्या तिसऱ्या ते पाचव्या दिवशी द्यायची जिम्मेदारी माझी आहे. म्हणून या मतदारसंघात काम करत असताना कुठलाही आपला शेतकऱ्याचा कुठल्याही कारणास्तव जर काही मृत्यू झाला तर ती रिस्पॉन्सिबिलिटी इथल्या आमदारची असते. त्या घरालाच सावरण्याची, त्या घराचं जे उद्ध्वस्त झालेलं आहे ते सावरण्याची जिम्मेदारी या आमदारची असते. त्या आमदारनं केलं पाहिजे होतं पण ते नाही केलं. माझी दुसरी रिस्पॉन्सिबिलिटी राहील की ज्या घरामध्ये असा काही मृत्यू होईल, काही संकट येईल तर त्या घरासाठी 5 ते 10 लाख रुपये द्यायचं माझं दुसरा विजन राहील. आणि त्या छोट्यातल्या छोट्या गावामध्ये आज आपली मुलं काही गोरगरीब आई वडील त्यांना बुक्स देऊ शकत नाहीत. प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका करायचं आणि प्रत्येक गावामध्ये आपल्या तरुण पिढीला जे बुक्स पासून ज्यांना जे नवीन नवीन आयडियोलॉजी येण्यासाठी पुस्तकं वाचणं जरुरी आहे, एज्युकेशन मध्ये पुढे जाणं जरुरी आहे. एज्युकेशन पुढे झालं तर त्यांना नोकरी, प्रत्येक गावात जर 20 मुलं जर सुधारले तर त्या गावाचा विकास होऊ शकतो. तर प्रत्येक गावामध्ये आपण अभ्यासिका काढणं हे सुद्धा आपली तिसरा माझं कर्तव्य राहील. सर्वप्रथम इथं रोजगार आणणं, दुसरा इथल्या गोरगरीब जनतेचा काही कारणास्तव काही प्रॉब्लेम झाला तर त्यांना सपोर्ट म्हणून 5 ते 10 लाखाचा डेथ विमा, त्या डेथ इन्शुरन्स भेटला पाहिजे. तिसरा की प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका झाली पाहिजे, हा माझा विजन आहे. आणि प्रत्येक गावामधला 100 ते 50 मुलं रोजगारला लावणार हे माझं 100% प्रयत्न राहील येणाऱ्या 5 वर्षात.
तर शेवटचा प्रश्न, आता तुम्हाला नागेश गायकवाड यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल तरच आम्ही पक्षाचं काम करू, याबद्दल थोडक्यात सांगा, काय सांगा?
हा, नागेश बद्दल मी सर्वप्रथम धन्यवाद बोलतोय. आणि माझे जे कार्यकर्ते आज माझं 1.5 ते 2 महिन्यामध्ये अबसेंटी होती मतदारसंघाबद्दल, मला आवर्जून सांगायचं आहे. लोक म्हणतात की दीपक भाऊ 2 महिने तुम्ही नव्हता. मला हे सांगा, मागील आमदार पदावर असताना जर 10 महिने त्यानं मतदारसंघात फिरू शकत नाही, 10 महिने कोण्या गावात जाऊ शकत नाही, त्यानं तर पदावर आहेत ना, त्यांना तुम्ही असे प्रश्न विचारायला पाहिजे ना. त्यानं तर या मतदारसंघाचं खूप काही रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यावर असताना जर त्याने 10 महिने आपल्या पदापासून वंचित राहू शकतात तर दीपक रामपूरकर कुठल्याच पदावर नव्हता. या मतदारसंघात कुठल्याच पदाची अपेक्षा न बघता कोणाच्या कार्यकर्त्याचा आज 1% सुद्धा खरंच मी मागच्या कुठल्या इलेक्शन लढण्यास कुठल्या कार्यकर्त्यांना त्यावेळेस सुद्धा सपोर्ट केला नाही, पण आज जे काही कार्यकर्ते मला म्हणतात, माझ्यापासून नाराज आहेत, त्यांना मला हात जोडून विनंती आहे की खरंच 2 महिने मी नव्हतो तर माझे पण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. माझ्याकडे 4000 एम्प्लॉयमेंट आहे, त्यांचं सुद्धा घर बघणं मला जरुरी आहे. दुसरी गोष्ट, जे लोक 5 वर्ष आमदार होऊन जर 5 वर्ष गायब राहू शकतात ते लोक चालतात. दीपक भाऊ 2 महिने नव्हते तर तुम्ही ऑप्शन ती म्हणता, त्यांना आपल्यासोबत राहिले पाहिजे होते. चव्हाण साहेब जर आज राहिले तर या मतदारसंघामध्ये नसून जिल्ह्यामध्ये खूप मोठा एक आधारस्तंभ राहिला असता आपल्यासाठी. आज वसंतराव चव्हाण साहेब आपल्यापासून गेल्यामुळं मी खरंच खूप मोठा दुःखी आहे. जर चव्हाण साहेब राहिले असते तर आपल्या कार्याचा फळ आपल्याला भेटला असता. आपण त्यांच्यासाठी खूप केल्या, पण त्यांची तब्येत त्यांना सपोर्ट न दिल्यामुळे त्यांना हे आपल्या ह्याच्यापासून जावं लागलं. मला आवर्जून एवढंच म्हणायचं आहे की खरंच काँग्रेस पक्षानं माझा विचार केला पाहिजे. काँग्रेस पक्षानं का विचार केला पाहिजे की ज्या खासदार साहेबला आम्ही निवडून देण्यामध्ये जेवढं रात्रंदिवस एक करून इथले कार्यकर्ते, इथली जनता, इथल्या सर्वांना जे सपोर्ट केलेले आहे, तसंच सर्व जनता मला सपोर्ट करेल आणि आपण रवींद्र चव्हाण साहेबलाही ह्याच पद्धतीनं कार्य करून एवढी मेहनत घेऊन त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करूया. फक्त पक्षानं माझा विचार केला पाहिजे, इथल्या कार्यकर्त्यांना माझा विचार केला पाहिजे. दीपक भाऊ हे परका नसून आपला आहे. 100% तुम्हाला मी कमिटमेंट करतोय, तुमच्या शब्दाच्या पुढे कधीच जाणार नाही, एवढंच बोलतोय. आणि या मतदारसंघाचा जे काही माझे कमिटमेंट असतील आणि जे काही या भारतामध्ये अलग अलग राज्यात विकास झालेले, तो विकास आपल्या मतदारसंघात कसा खेचून आणायचा, कशा पद्धतीने इथं रोजगार द्यायचा, हा मी आता 100% प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं माझं शब्द मागे पुढे घेणार नाही, कारण मी स्वतः परिस्थितीजनक व्यक्ती आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा, एक कष्टाळू मुलगा म्हणून इथं मी काम करत असताना 2 वर्षापासून पब्लिक मला पाहत आहे, इथली जनता मला पाहत.